मागील काही दिवसापूर्वी तुमच्या विरोधात बऱ्याच या ठिकाणी घडामोडी घडल्या होत्या. त्यानंतर आज कोळी बांधव आपल्याला प्रेम देखील मिळते.
डॉक्टर अंकुश कांबळे
कोळी फेस्टिवलचं उद्घाटन देखील आपल्या हस्ते
नेहमी आम्हाला मिळत आलं, सन्मानित होत आहेत प्रदीप रवींद्र यांचं गेली अनेक वर्ष CIF
एक आहे की काही दिवसापूर्वी जर काही लोकांनी माझ्या विरुद्ध बोलण्याची सुरुवात केली किंवा काही खोटे आरोप लावले माझ्या विरुद्ध, पण मला फक्त एवढं सांगायचं आहे की आज सर लोकांच्या मनात बसलेले आहेत. आणखी खरोखर बघायला गेलं तर त्यांच्या मनातून मला कसं काढाल? माझा जन्म इथे झाला आहे, गेली 70 वर्ष मी इथे राहतो. तर सर्व गावकरी माझ्या मनात बसलेले आहेत, त्याचप्रमाणे सर त्यांच्या मनात आहे.
तसं पाहायला गेलं तर प्रत्येक दर्यावरती
म्हणून आज आपण बघत असाल की खोटे प्रचारांनी जर सरांनी जी कामं केली आहे ते काय वाया जाणार असं नाही आहे. आणखी ह्यासाठी जर आपण बघितलं असेल की माझ्या गावाने आज मला एवढा मान सन्मान देऊन खरोखर वर्सोवा सन्मान जे मला दिला आहे, मी माझे सर्व गावकरी
तसं पाहायला गेलं तर जो समुद्र किनारा आहे,
बांधवांचा मी खरोखर आभारी आहे की एवढा प्रेम त्यांनी मला दिला.
तर या कोळी फेस्टिवलच्या निमित्ताने आपण मुंबईतील जे खवय्ये आहेत त्यांना काय आव्हान?
आज आपण बघतोय की एवढे वर्षापासून, गेली 16 वर्ष झाली आहेत या सी फूड फेस्टिवलला. आणखी खरोखर जे कल्चर, जे ट्रेडिशन जे ते दाखवत आहेत, आणखी जे खाद्यपदार्थ जे इथे ते तयार करतात, तर जे हे खाद्यपदार्थ आहे जे आपण बघतो जे वेसावा गावात आहे, असा खाद्यपदार्थ मला नाही वाटत की कुठल्याही भागात होत असेल.
मुंबईकरांना या निमित्ताने काय आव्हान?
की सर्वांनी इथे येऊन हे 3 दिवसाचा आहे, उत्सव आहे, खरोखर जे कल्चर
नुकसान होत आहे. त्यांची जीविका आहे समुद्रामध्ये जाऊन मासली मारायची आणि त्याच्यावर उपजीविका आहे. मुंबई शहरामध्ये मुंबईच्या आजूबाजूला जर आणले तर हा कोळी समाज नष्ट होईल. मी शासनास सांगू इच्छितो की यावर आपण त्वरित कारवाई करायला पाहिजे आणि या समाजाच्या
माजी अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते पार पडला.
त्यांच्या भगिनी एकता मंच उपाध्यक्ष प्रशांत काशी हे सर्व हार्दिक स्वागत. 20वा कोळी फेस्टिवल सुरू झालेला आहे. पीठ कापणी, एकविरेचा, खंडेरायाचा आशीर्वाद घेतला, दीपप्रज्वलन. हे अग्निदेवता पुढचे 3 दिवस असेच प्रकाशित होऊ.
तर रसिक मित्र हो, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं पूर्ण असं विमोचन होत आहे. या अविस्मरणीय अशी आठवण असणार आहे. मॉनिटर एक स्फूर्तिदायी, आनंददायी असा सोहळा असणार आहे आणि प्रतिवर्षी होणारा हा खाद्य महोत्सव आणि त्यानिमित्तानं याच्या महोत्सवाच्या निमित्ताने फक्त कोळी संस्कृतीच नव्हे, वेगळ्या पद्धतीचा बांधवांचा असलेला एकोपा, ज्ञातीची असलेली एक
काकू, थोडे कडक कर, थोडं कडक कर.